सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
दक्षिण जायकवाडी पैठण या शेवगाव पैठण रोडवरील खुल्या कारागृहामध्ये शेकडो कैदी असतात. खुले कारागृह ही संकल्पना अत्यंत स्तुत्य आहे. ज्या कैद्यांनी जन्मठेपेच्या शिक्षेच्या कालखंडामध्ये आपल्या योग्य वर्तनातून प्रशासनात सकारात्मक प्रतिसाद दिला असेल आणि ज्यांच्या जन्मठेपेतील शिक्षेचा कालखंड पाच वर्षापेक्षा कमी राहिला असेल, अशा कैद्यांना बंदिस्त कारागृहातून खुल्या कारागृहाकडे स्थलांतरित केले जाते. अशाच काही कैद्यांच्या कार्यकुशलतेतून सुरू करण्यात आलेल्या हॉटेलला दैनिक Dakhani Swarajya वृत्तपत्राचे संपादक संतोष तांबे, समाजसेवक तथा पक्षमित्र प्राध्यापक संतोष गव्हाणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भेट दिली. जायकवाडी येथील खुल्या कारागृहातील निवडक कैदी शेवगाव पैठण या मुख्य राज्यमार्गावर हॉटेल चालवतात. दर्जेदार नाश्ता, जेवण, चहापाणी अशी व्यवस्था ते करतात. यातून मोकळ्या हातांना काम आणि रिकाम्या डोक्याला सकारात्मक विचार करण्याची सवय लावली जाते. विशेष म्हणजे रागाच्या एका क्षणाने जीवन उद्ध्वस्त झालेले शेकडो कैदी या कारागृहामध्ये आहेत. या काळात त्यांच्यातील माणूस जिवंत राहावा म्हणून ही अत्यंत चांगली योजना राबविली जाते. यावेळी या कैद्यासोबत हवालदार संजय मोरे आणि काही अधिकारीही होते. या कुशल आचारी कैद्यांमध्ये सुभाष शामराव गायकवाड, फेरोज शेख, संजय सूर्यवंशी, संभाजी काळे, पंढरीनाथ म्हात्रे, गंगाधर मुंडे आदींनी आम्हाला स्वादिष्ट नाश्ता आणि समोसे, वडापाव असा बेत देत गरमागरम चहा दिला आणि उत्तम पाहुणचार केला, अशी प्रतिक्रिया प्राध्यापक संतोष गव्हाणे यांनी व्यक्त केली. विशेष म्हणजे याच कारागृहातील अनेक कुशल कैदी हे उत्तम कलावंत देखील आहेत. त्यातील एका कलावंताचे अत्यंत आकर्षक बनवलेले चित्र त्याने आलेल्या वेगवेगळ्या ग्राहकांना दाखवून अत्यंत स्वस्त दरामध्ये विक्री देखील करताना आनंद घेतला. दैनिक Dakhani Swarajyaसाठी महेंद्र नरके, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.